कर्डिले पिता पुत्रांचा नवा अध्याय, जनता दरबारातून अक्षय उर्जा. अहिल्यानगर जिल्ह्यात विषय कोणताही असो, राजकारण असो किंवा समाजकारण, प्रत्येक विषयात आमदार शिवाजी कर्डिले यांचं नाव घेतलंच जाणार. त्याला कारणही तसंच असतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची जशी प्रशासनावर पकड आहे, त्याच पद्धतीनं भाजप आमदार तथा जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांचीही जिल्हा प्रशासनावर पकड असल्याचं अनेक प्रसंगामधून दिसून आलंय. आमदार कर्डिलेंच्या कोर्टात विषय गेला की तो त्यांच्याच स्टाईलने सॉल्व्ह करणार. त्यामुळे आजही बुऱ्हाणनगर येथील त्यांच्या निवासस्थानी 365 दिवस जनता दरबार भरतोय. याच दरबारातून अनेकांच्या समस्या सुटतात. आमदार कर्डिले यांच्याच पावलावर पाऊल ठेवत भाजपाचे युवा नेते अक्षय कर्डिले यांनीही जनता दरबाराच्या माध्यमातून अनेकांना न्याय मिळवून दिल्याचं वास्तव आहे. जिल्ह्यात आणि नगर राहुरी पाथर्डी विधानसभा मतदारसंघात झालेल्या अतिवृष्टीमुळे नागरिकांचं प्रचंड नुकसान झालं. त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी आणि मदत मिळवून देण्यासाठी कर्डिले पितापुत्र शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नागरिकांना आधार देण्याचं काम करतायत. नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्यात यावेत अशा सूचना आमदार कर्डिले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत मिळवून देऊ असं ठोस आश्वासनही दिलंय. तसंच दररोज भरणाऱ्या जनता दरबाराच्या माध्यमातून नागरिकांना अक्षय ऊर्जा मिळतीये. एकंदरीतच भाजप युवा मोर्चाचे दक्षिण जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या मैदानात उतरणार का? उतरले तर कोणत्या गटातून दंड थोपाटणार, कोणाला करणार चितपट? पाहूयात सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar News 24. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपाठोपाठ आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा बिगुल वाजलाय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी गटगणांची अंतिम रचनाही जाहीर झाली आहे. फक्त बाकी आहे ते गट आणि गणातील आरक्षण. याच गटगणातील आरक्षणाकडे झेडपी निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या सर्वांचेच डोळे लागले. केंद्रात राज्यात भाजपाची सत्ता असल्यानं स्थानिक पातळीवरील नेत्यांनाही 10 हत्तीचं बळ मिळालंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही महायुतीकडूनच लढण्याचे संकेत यापूर्वीच वरिष्ठ पातळीवरील नेत्यांनी दिलेत. त्यामुळे स्थानिक पातळीवरील नेते स्थानिक संस्थांवर आपल्याच पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी कामाला लागलेत. सद्यस्थितीमध्ये अहिल्यानगर तालुक्यात भाजप नेते आमदार जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांचाच बोलबाला असल्याचं दिसून येत आहे. त्यातच त्यांचे चिरंजीव भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले हे कोणत्या गटातून जिल्हा परिषदेच्या मैदानात उतरणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. बालेकिल्ला असलेल्या जेऊर गटातूनच अक्षय कर्डिले आपल्या राजकीय कारकिर्दीचा श्री गणेशा करतील असा अंदाज राजकीय वर्तुळातून बांधला जातोय.
विधानसभा निवडणुकीनंतर आमदार शिवाजी कर्डिले यांच्यावर आजारपणामुळे शस्त्रक्रिया करण्यात आली. डॉक्टरांनी सक्तीची बेडरेस्ट सांगितली असतानाही आमदार कर्डिले यांनी जनतेच्या प्रेमापोटी मतदारसंघात दौरे सुरूच ठेवले. परिणामी आराम न मिळाल्यानं आमदार कर्डिले यांच्यावर पुन्हा एकदा शस्त्रक्रिया करावी लागली आणि डॉक्टरांनी आमदार शिवाजी कर्डिले यांना 3 महिने सक्तीची बेडरेस्ट सांगितली. वडील आजारी असतानाही युवा नेते अक्षय कर्डिले यांनी कर्डिले कुटुंबियांचा जनतेशी असलेला संपर्क हा तसूभरही कमी होऊ दिला नाही. दररोज जनता दरबाराच्या माध्यमातून नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं त्यांनी काम केलं, जनतेला न्याय मिळवून दिला. आमदारांपाठोपाठ आता जनतेला अक्षय ऊर्जा मिळाली असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. गेल्या 10-15 दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यात पावसानं थैमान घातलंय. झालेल्या या पावसामुळे नद्यांना पूर आलाय, पिकांचं प्रचंड नुकसान झालंय, जनावरांची देखील मोठी हानी झाली आहे. मोठ्या प्रमाणात झालेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांच्या जमिनीतील माती देखील वाहून गेली. घरात पाणी शिरलं, धान्य भिजलं, शाळेतील मुलांच्या वह्या पुस्तकं हे पाण्यात भिजलेत. शेतकऱ्यांनी पाहिलेली स्वप्न डोळ्या देखत त्यांची वाहून गेली. अशी भयानक परिस्थिती शेतकऱ्यांवर ओढवली. शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी आणि नुकसानीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मराठवाड्याचा दौरा केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धाराशिवचा दौरा केला. त्या पाठोपाठ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांनी मराठवाडा धाराशिवचा दौरा केला. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी शेवगाव पाथर्डीचा दौरा केला. या दौऱ्यामध्ये भाजप नेते शिवाजी कर्डिले, आमदार मोनिका राजळे, आमदार संग्राम जगतापही सहभागी होते. कृषी मंत्री भरणे यांच्यासह आमदार कर्डिले यांनी त्यावेळी तातडीने नुकसानीचे पंचनामे करण्यात येतील, शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळवून देण्याचं ठोस आश्वासन देखील दिलं. तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड तालुक्यात अतिवृष्टीने झालेल्या नुकसान पाहणीचा दौरा केला. पालकमंत्र्यांच्या दौऱ्यावेळी भाजपाचे युवा नेते अक्षय कर्डिले उपस्थित होते. आजारी असतानाही आमदार शिवाजी कर्डिले यांनी शेतकऱ्यांच्या प्रेमापोटी अतिवृष्टीने नुकसानीचा पाहणीचा दौरा हा त्यांचा चांगला चर्चेचा विषय ठरला. आगामी काळात आमदार शिवाजी कर्डिले यांच्याप्रमाणेच चिरंजीव भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष अक्षय कर्डिले हे जनतेला न्याय देतील का? जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात कोणत्या गटात दंड थोपाटणार, कोणाचा करणार करेक्ट कार्यक्रम हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.